आपलं homeloan किती असायला पाहिजे आणि आपण homeloan कुठल्या एजमध्ये घ्यायला पाहिजे या विषयावर आज मी तुम्हाला थोडंसं बोलणार आहे. बघा, आपण homeloan प्रत्येकाला आपल्याला घर घ्यायची इच्छा असते. आपण घर घेण्यासाठी प्रयत्न करत असतो किंवा कुठंतरी घर किंवा आपले स्वतःचं घर बांधावं किंवा या विषयावर आपण बऱ्याचशा वेळेस आपला प्रयत्न असतो. तर बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण त्यासाठी मग homeloan किंवा होम लोनकडे वळतो, homeloan घेण्याचा विचार करतो. मग हेच homeloan आपण कुठल्या वयामध्ये घेतल्यानंतर आपल्याला फायदेशीर ठरणार आहे किंवा कुठल्या वयामध्ये घेतल्यानंतर आपल्याला हे सोयीस्कर ठरणार आहे आणि हे किती असायला पाहिजे या विषयावर आज मी चर्चा करणार आहे. बघा, homeloan आपण घेतो ह्याचं एक परफेक्ट एज किंवा एक जो चांगला टाईम पिरियड असतो, चांगलं एज असतं ते आहे की तुमचं 32, 33 to 4, 35, 36, 38पर्यंत. मॅक्स तुम्ही 34 to 38 किंवा 40पर्यंत जास्तीत जास्त तुम्ही जर गृहकर्ज किंवा homeloan घेण्याचा प्रयत्न केला तर काय होतं, तुम्हाला इथं तुमचं जे काही एज आहे हे तुम्हाला बँकेसाठी एक महत्त्वाचं असतं की तुम्ही 40ला जर homeloan घेतला असेल तर तिथून पुढं तुम्हाला जवळजवळ 15, 18, 20 वर्ष तुमच्या हातात मिळतात आणि बँकेलासुद्धा तुमच्यावर एक भरोसा राहतो की तुम्ही तिथपर्यंत वर्क करू शकता किंवा तुमचं एक तिथपर्यंत अर्निंग असणार आहे. 35ला घेतलं तर एकदम तुमचं बेस्ट एज आहे. 32, 33, 34, 35 या एजमध्ये जर तुम्हाला homeloan sanction झालं किंवा homeloan घेण्याचा प्रयत्न केला किंवा homeloan घेतलं तर हे एज एकदम चांगलं आहे. कारण या एजपासून तुम्ही 48, 55पर्यंत तुम्ही तो वर्क करू शकता. त्यापर्यंत तुम्हाला एज जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे तुमचं, की तिथूनपर्यंत तुम्हाला तेवढा ड्युरेशन मिळू शकतो. दुसरं आहे की homeloan किती असायला पाहिजे. असा काही कुठं काही नियम नाही आहे homeloan किती असायला पाहिजे आपल्या सॅलरीच्या, परंतु आपण कमीत कमी homeloan घेतलं पाहिजे जेणेकरून आपली जे येणारं इन्कम आहे ते इन्कम आपल्या होम लोनला किंवा त्या इन्कमला आपलं homeloan काही डिस्ट्रॅक्ट नाही करणार. जास्तीत जास्त तुमचं जे होम लोनचा EMI जाणार आहे त्याचं जेव्हा तुम्ही अमाऊंट काढता, ही अमाऊंट ही तुमच्या सॅलरीच्या, तुमच्या येणाऱ्या मंथली इन्कमच्या 20%पेक्षा जास्त नसावी. जर तुमची ही अमाऊंट 20%पेक्षा जास्त गेली तर तुम्हाला लोड येऊ शकतो किंवा तुमचं जे काही इन्कम आहे त्याच्यावरती अतिरिक्त ताण येऊ शकतो, अतिरिक्त तुम्हाला त्या इन्कमवरती बर्डन येऊ शकतं आणि तुम्हाला बऱ्याचशा वेळेस ट्रॅपमध्ये अडकल्यासारखं वाटू शकतं. म्हणून या दोन गोष्टी महत्त्वाच्या ठेवा की homeloan घेताना 40च्या आधी घ्या आणि त्या होम लोनचा EMI जेव्हा तुम्ही डिसाईड करणार तेव्हा तुम्हाला तो EMI तुमच्या महिन्याच्या येणाऱ्या इन्कमच्या जास्तीत जास्त 20%पर्यंत ठेवा आणि मग तुम्हाला यामध्ये थोडासा एक चांगला बेनिफिट होण्यासाठी मदत होईल. Thank you.